नमस्कार, मी सुवर्णा सातपुते. मराठी राजभाषा गौरव दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या निमित्ताने केलेली कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे माय मराठी. माझी मायबोली आहे मराठी ही किती गोड. माझी मायबोली आहे मराठी ही किती गोड. साऱ्या साऱ्या भाषांमध्ये तिला नाही मुळी तोड. साऱ्या साऱ्या भाषांमध्ये तिला नाही मुळी तोड. भाषा रसाळ आमुची तिच्या पुढे फिके अमृत. भाषा रसाळ आमुची तिच्या पुढे फिके अमृत. तिची थोरवी अतुल्य राहो सदैव शाश्वत. तिची थोरवी अतुल्य राहो सदैव शाश्वत. तिने दिले आम्हा दान शब्दरूपी मोठे धन. तिने दिले आम्हा दान शब्दरूपी मोठे धन. तिच्यामुळे आहे शान आणि जगण्यास मान. तिच्यामुळे आहे शान आणि जगण्यास मान. अभिजात हे सुवर्ण त्याचे तेज जणू सूर्य. अभिजात हे सुवर्ण त्याचे तेज जणू सूर्य. पाडी भुरळ जगाला माय बोलीचे सौंदर्य. पाडी भुरळ जगाला माय बोलीचे सौंदर्य. मना मनात वाढावा मराठीचा अभिमान. मना मनात वाढावा मराठीचा अभिमान. तिला वैभवी नेऊन चला फेडू तिचे ऋण. तिला वैभवी नेऊन चला फेडू तिचे ऋण. अवघ्या हृदयांची भाषा व्हावी गोजिरी मराठी. अवघ्या हृदयांची भाषा व्हावी गोजिरी मराठी. नित्य दाखविते दिशा तिच्या लेकरांच्यासाठी. नित्य दाखविते दिशा तिच्या लेकरांच्यासाठी. वाघिणीचे दूध जरी किती प्यायलो तरीही. वाघिणीचे दूध जरी किती प्यायलो तरीही, मातेच्या त्या दुधाची सर कशालाच नाही. मातेच्या त्या दुधाची सर कशालाच नाही. राजभाषा दिन आज करू आनंदे साजरा. राजभाषा दिन आज करू आनंदे साजरा. उर अभिमाने भरे ध्वज उंच तिचा धरा. उर अभिमाने भरे ध्वज उंच तिचा धरा. धन्यवाद.